आमचा पठार भाग आहे. आज आज अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य अशी सभा इथे साकूरच्या बाजारपेठेमध्ये इथे होत आहे. ह्या सभेसाठी उपस्थित असलेल्या माझ्या खरंच आबा, मी आज सुप्रियाताईंचं नाव आधी घेते, माझ्या खरंच मोठ्या बहिणीसारख्या, मला नेहमी सांभाळून घेण्यासारख्या, माझा खूप खूप लाड करणाऱ्या अशा संसद रत्न सुप्रियाताई सुळे, ज्यांच्या प्रचारार्थ आज आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत, असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आज अर्चनाताई सुद्धा आज इथे आहेत, भाऊसाहेब दादा वाघचौरे आहेत आणि सर्वच मान्यवर. मी आता नावांमध्ये जास्त वेळ घालवत नाही. आपल्या सर्वांना मला माहिती आहे माझ्याकडे फक्त दोन मिनिटं आहे, मी फक्त दोन मिनिटं बोलणार आहे. मला पठारामध्ये येऊन खूप आनंद होत असतो. दरवेळेस जेव्हा मी साकूरला येते, जेव्हा पठारामध्ये कोणत्याही भेटी गाठींना येते, कार्यक्रमांना येते, खूप खूप आनंद होतो, कारण एवढं प्रेम करणारे इथनं इथे लोक आहेत. युवा संवाद यात्रेमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने स्वागत आणि काय सभा आपली तेव्हा पण झाली होती. खूप खूप लोक तेव्हा सुद्धा जमले होते. खूप प्रेम तुम्ही सर्वांनी दिलं. मी तुमच्या सर्वांच्या अंतःकरणापासून आभार मानते. आपण थोरात साहेबांच्या इलेक्शनसाठी आज इथे त्यांच्या प्रचारासाठी इथे जमलेलो आहोत. फक्त दोन दिवसाचा काळ आपल्याकडे आहे, फक्त दोन दिवस राहिलेली आहेत. बुधवारी आपलं इलेक्शन आहे आणि बुधवारी सकाळी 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 उठायचं आहे, लवकर लवकर आंघोळ करायची आहे आणि पहिलं जाऊन आपल्या सर्वांना पंजालाच मतदान करायचं आहे, अशी विनंती करायला मी सर्वांकडे आलेली आहे. आपल्या सर्वांना मला एक सांगायचं आहे की मागच्या काळामध्ये मी जेव्हा म्हणते की हा संगमनेर तालुका आपला परिवार आहे, हे फक्त बोलण्यापुरतं नाही म्हणत, हे खरंच आपलं कुटुंब आहे. आपण सर्वजण खरंच एका कुटुंबातले आहोत. हे तुम्ही सर्वांनी मला त्या धांदरफळच्या घटनेनंतर दाखवून दिलं. मला लढाईची ताकद कुणी दिली असेल तर तुम्ही सर्वांनी दिली. मला बळ देण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलं. मी खरंच तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते. माझे भावंड काही माझ्यासाठी खरंच रस्त्यावरती उतरले, ते लढले. संगमनेर तालुक्याकडे परत वाकड्या नजरेने कुणी बघू नाही शकणार हे दाखवून देण्याचं काम या पोरांनी केलं. काही मुलं त्यांना बाहेर राहावं लागलं. आज आमचा सचिन कुठे आहे, किशोर कुठे आहे, आबा खरंच खरंच हिरे सापडले तर हिरे हिरे सगळे पोरं आपले. या पठारामध्ये काय ताकद आहे ना, या पोरांकडे बघून खरं कळतं. ते लढले आणि त्यांना दिवाळीला, मला वाईट वाटतं की दिवाळीला त्यांना घरी राहता नाही आलं, पण दिवाळीला प्रत्येक त्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी मला इतकं बळ दिलं, धीर दिला की ताई काही नाही होत, ते चांगल्या कामासाठी लढले हे आम्हाला माहीत आहे. म्हणून तेवीस तारखेला आपण जोरात दिवाळी करणार आहे, एकदम जोरात दिवाळी आपल्याला मोठे फटाके वाजून आपल्याला करायची आहे. आपल्या आपल्या सर्वांना माहित आहे ज्या प्रकारच्या सभा हे लोक पूर्वेकडचे लोक इथे घेत होते, हे संगमनेर तालुक्याला चालणाऱ्या सभा नाहीयेत. गलिच्छ लेवलच्या भाषणं, खालच्या पातळीवरचे भाषणं हे लोक करत होते, हे आपण खपवून घेणारे लोक नाहीये. आपल्या सर्वांवरती जबाबदारी आहे की ह्या राजकारणाची पातळी परत एकदा उंचावली पाहिजे. जी खाली गेलेली पातळी आहे, प्रत्येक हे युवा पिढी जी आहे ना माझ्या समोर बसलेली सर्व माझे भाऊ बहिणी, आपली जबाबदारी आहे की आपल्याला ही खाली गेलेली पातळी ही परत उंचवायची आहे. आपल्या सर्वांना आपल्याला लढायचं आहे, चांगल्या पद्धतीने लढायचं आहे. मला एकच गोष्ट शेवटची सांगायची आहे की आपल्या कार्यकर्त्यांवरती जे मारहाण करतायत, आमचे दोन कार्यकर्ते फक्त सायकलवरती साहेबांचा प्रचार करत होते, सायकलवरती अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रचार करत होते. या समोरच्या लोकांनी त्यांच्यावरती मारहाण केली. साकूरच्या ग्रामीण भागा ग्रामीण विद्युत रुग्णालयामध्ये त्यांना ऍडमिट करावं लागलं. काय चूक होती त्यांची? आपल्या सर्वांना ह्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. आमच्या काही महिला, माझ्या माता भगिनी ह्या प्रचारासाठी, आपल्या साहेबांच्या प्रचारासाठी पठार भागामध्ये फिरत होत्या, तर त्यांना दमदाटी करणारे हे लोक होते समोरचे. महिलांवरती दमदाटी करतायत काय? त्या तिघी जणी माझ्या समोर बसलेल्या आहेत, पण घाबरणारा नाहीये. मी एकटीच वाघीण नाहीये संगमनेर तालुक्याची, प्रत्येक इथेच बसलेली माझी माता भगिनी ही वाघिणी सारखी आहे आणि चांगलं लढण्याची ताकद दाखवणारे ह्या माझ्या माता भगिनी आहेत. मला एवढं सांगायचं, आपल्याला थोरात साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. पठार भाग हा आपला बालेकिल्ला राहिलेला आहे, या बालेकिल्ल्याचं रक्षण आपल्या सर्वांना करायचं आहे. थोरात साहेबांना मोठ्या मताधिक्याने तुम्ही सर्वजण निवडून देणारच आहात अशी मला खात्री आहे. तुमच्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.